स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा रमेश ठेंगडे.
नमस्कार, माझे नाव नंदिनी गणेश गोल्डे. आम्ही तुमच्या समोर एक प्र प्रयोग सादर करणार आहोत.
बर.
प्रयोगाचे नाव आहे जादुई प्रयोग.
वा.
प्रयोगासाठी साहित्य लागणारे लिंबू, धुण्याचा सोडा, चम्मच, हळद व तीन काचेचे ग्लास.
बर.
चला तर मग प्रयोग चालू करू.
मग त्याच्यात कोण
करा चालू.
सर्वप्रथम आपण आपण या ग्लासमध्ये पाण्यामध्ये हळद मिक्स करू.
आली?
आता हळदीचा रंग काय झालेला आहे सध्या?
पिवळा.
पिवळा आहे. बर.
दोन्ही ग्लासमध्ये पाणी ओतून घेऊ.
एका ग्लासमध्ये थोडासा सोडा टाकू.
सोडा कोणता आहे ते ना- सांगा.
धुना धुण्याचा सोडा.
धुण्याचा सोडा. बरं.
व दुसऱ्या ग्लासमध्ये लिंबू.
इकडे तुम्ही लिंबू घेतलंय. लिंबू म्हणजे कोणत्या वर्गामध्ये येत आहे? आम्लधर्मी आहे का आम्लारी धर्मी आहे?
आम्ल.
आम्ल.
आम्लधर्मी. आणि इकडचा धुण्याचा सोडा कोणता आहे?
आम्ल.
आम्लारी आहे. बर. आता काय होतंय बघा, सांगा आता.
दोन्ही ग्लासमध्ये हळदीचं पाणी थोडं थोडं.
बर. धुण्याच्या सोड्यामध्ये तुम्ही टाकलं, आता काय झाला रंग?
लाल.
लाल रंग झाला. आता इकडे हां बर, इकडे काय झाला?
पिवळा.
पिवळा.
पिवळा. म्हणजे जो जसा आहे तो तसंच राहिला आहे की नाही? बरोबर. याच्यातून काय सिद्ध झालंय सांगा.
आम्ल आम्ल.
आ- आम्ल आणि पदार्थ आणि आम्लारी पदार्थ तुम्ही ओळखून दाखवले. म्हणजे लिंबामध्ये असलेलं जे आहे ते आम्लधर्मी आहे, आहे की नाही? बरोबर. आणि इकडे
इकडं आम्ल.
आम्लारी.
आम्लारी आहे की नाही पदार्थ, हळद आहे की नाही? हळद हा दोन्हीसाठी तुम्ही वापरलाय, बरोबर. पण धुण्याचा सोडा हा जो आहे तो काय आहे? आम्लारी धर्मी. वा, छान. ओके.
धन्यवाद.